नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, भक्ती फार्मच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज नागठाणे या ठिकाणी आलेलो आहे. नागठाणे हे सातारा जिल्ह्यामध्ये येते. मुक्काम पोस्ट नागठाणे, तालुका आणि जिल्हा सातारा. तर या ठिकाणी मी कशासाठी आलो असेल हा तुमचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, Bhakti Agro Farm आणि आराध्या ॲग्रो फार्म यांच्या संयुक्त विद्यमानानं काय केलंय, ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी चालू केलं. या ठिकाणी तुम्हाला ब्रुडिंग रूम, त्याच्यानंतर मोठा पक्षी, लहान पक्षी, मोठ्या पक्षाचं संगोपन, लहान पक्षाचं संगोपन कशा पद्धतीने करायचं, या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग मध्ये शिकायला मिळतील. बऱ्याच लोकांचं ट्रेनिंग घेऊन सुद्धा कोंबडी पालन हे बंद पडले. त्याला कारण असं आहे की जास्तीत जास्त औषधोपचारावरती भर दिला. मुळात कोंबडी पालन कसं करायचं, कोंबडी पालन म्हणजे नक्की काय, कोंबड्याचं संगोपन कसं करायचं हेच त्या ठिकाणी शिकलेलं नाहीत. तर या ठिकाणी तुम्हाला कोंबडी कशी पाळायची, कोंबड्यांचं ऑब्झर्वेशन कसं करायचं, पक्ष्यांना थंडी कशी वाजते त्यावेळेस ते आपल्या लक्षात कसं आलं पाहिजे, पक्ष्यांना गरम होतंय ते आपल्याला कसं समजतं, या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग मध्ये शिकायला मिळतील. तर आतमध्ये जाऊ आपण, तुम्हाला आतमध्ये सविस्तर गोष्टी सांगतो. तर आता मी आतमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी शेड आहे, आतमध्ये ब्रुडिंग रूम वगैरे आहे. तर तुम्हाला एक चांगलं शेड, शेड कशा पद्धतीचं असावं, बैठक व्यवस्था कशी असावी पक्ष्यांची, त्यांना सवया कशा लावायच्या, म्हणजे जो पक्षी खाली बसतोय तो वरती बैठक व्यवस्थावरती कशा कसा बसेल, या सर्व गोष्टींची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी ट्रेनिंग घ्यायला अवश्य या. या ठिकाणी चारा पिकं वगैरे केलेले आहेत, तुम्ही पाठीमागे बघा, चारा पिकं केलेले आहेत. तर कोणकोणती चारा पिकं केलेले आहेत जेणेकरून आपल्या कोंबडी पालनातला खाद्य खर्च जो आहे तो आपण कमी करू शकतो. त्याच्यानंतर हे स-, बघताय तुम्ही, झोपडी टाईप केलंय, हे कशासाठी केलंय, याचा कोंबडी पालनामध्ये काय गरज आहे, हे करावं का न करावं, नाही केलं तर काय फरक पडेल, या सर्व गोष्टी या ठिकाणी तुम्हाला ट्रेनिंग मध्ये सांगितल्या जातील. तसंच या ठिकाणी बघा, विविध असे वेगवेगळे चारा पिकं केलेले आहेत. कोणकोणती चारा पिकं केलेले आहेत हे तुम्हाला सविस्तर जर माहिती पाहिजे असेल तर मुक्काम पोस्ट नागठाणे, तालुका सातारा, जिल्हा सातारा या ठिकाणी यावे लागेल.
तर या ठिकाणी जे काही देखरेख वगैरे करतात त्यांचं नाव आहे आकाश निकम. नमस्कार आकाश सर.
नमस्कार सर.
आकाश सर, मला एक प्रश्न विचारायचे आहेत की तुम्ही कोंबडी पालन कसं चालू करावं तुम्हाला वाटलं, म्हणजे कोंबडी पालनच सुरू कसं करावं हे तुम्हाला वाटलं, आणि या ठिकाणी ट्रेनिंगला आम्हाला आमंत्रित जे केलं की Bhakti Agro Farm या ठिकाणी ट्रेनिंग ट्रेनिंग चालू करावं, असं तुम्हाला कसं काय वाटलं?
हां, ते बरेच म्हणजे यूट्यूबवर वगैरे म्हणा नाहीतर इंस्टावर व्हिडिओ मी पाहत होतो, त्याच्यामुळं मला आवड निर्माण झाली कोंबडी पालन करावं जोडधंदा म्हणून.
बरोबर. तुम्हाला पूर्वी काय कोंबडी पालनाबद्दल माहिती कधी केलेलं वगैरे आहे?
नाही नाही नव्हतं केलं कधी.
बरोबर. मग आपल्याकडे ट्रेनिंगला तुम्ही ऍडमिशन कसं घेतलं? ऑनलाईन जे ट्रेनिंग तुम्ही केलं पंधरा दिवसाचं, ते कसं करावं असं वाटलं म्हणजे तुम्हाला?
हां हां, ते व्हिडिओ बघूनच, व्हिडिओच्या माध्यमातून बघून करावं वाटतं नाही का.
म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला या व्यवसायाबद्दल इंटरेस्ट आला.
हा, इंटरेस्ट आला.
कसं झालं, हे व्हिडिओ बघत होते, यांचा एकदा फोन पण आला मला की तुमचे व्हिडिओ वगैरे चांगले असतात, मला तुमच्याकडे ट्रेनिंग वगैरे काय असं असतं का, मला कोंबडी पालन करायचं आहे. तर आकाश सरांनी त्यावेळेस फोन केल्यानंतर आकाश सरांना आपण ट्रेनिंग आपल्याकडे असतं म्हणून सांगितलं आणि त्यांनी ऑनलाईन ट्रेनिंग आपल्याकडे घेतलेलं होतं. मग सर, आकाश सर, ट्रेनिंग तुम्ही घेतलं, कोंबडी पालन चालू केलं हे, पण ट्रेनिंगला तुम्ही या ठिकाणी आम्हाला असं जे ऑफर दिली की या ठिकाणी ट्रेनिंग चालू करा, हा कन्सेप्ट तुम्हाला कसा काय सुचला?
हा हा, आमचे मित्र सागर जगताप, ते आम्ही दोघांनी ऑनलाईन ट्रेनिंग घेतलेलंच होतं तुमचं.
आपला अजून एक फार्म आहे आंबवडे या ठिकाणी, जे तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ बघितला असेल, सागर जगताप यांचा तो फार्म आहे. त्या ठिकाणी पाचशे पिल्लं टाकून आपण तिथलं डेव्हलप केलेला आहे. या ठिकाणचा फार्म कोंबड्या बसवून आपण डेव्हलप करतोय. कोंबडी पालन कोंबड्या बसवून कसा कोंबडीचा फार्म डेव्हलप करायचा ते तुम्हाला बघायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही याच.
तर मग आम्हाला असं वाटलं की वैयक्तिक जाऊन तिथं विजिट करावी. तर जाताना काय ते रस्त्याचा वगैरे म्हणजे प्रॉब्लेम, बरेच अडचणी.
काय झालं, हे आपल्याकडे येताना यांना अगोदर सांगितलं होतं की आमच्याकडे रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, आपल्या फार्मवरती येईपर्यंत का नाही तुम्हाला अडचण होईल. मग हे प्रत्यक्षात त्यांनी अनुभवलं आणि त्यांनी अनुभवल्यामुळं आपल्याला या ठिकाणी त्यांनी ऑफर टाकली की सर तुम्ही आमच्याकडे ट्रेनिंग घ्या, लोकांना इकडे जास्त लांब पण होतं आणि इकडे गैरसोय आहे वाहतुकीची. तर आपल्या फार्मवरती जर तुम्ही बघितलं तर नॅशनल हायवे नंबर फोर पासून अगदी दोन पावलाच्या अंतरावरती फार्म आहे आणि आपल्या इकडे ट्रेनिंग घ्या असं त्यांनी आपल्याला ऑफर दिली. त्यावेळेस आपण म्हटलं की बाबा या ठिकाणी आपण येऊन बघितलं, प्रत्यक्षात सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत म्हणल्यानंतर या ठिकाणी ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली. तर तुम्हाला येत्या अठ्ठावीस तारखेला म्हणजे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपलं ट्रेनिंग असणार आहे. तर त्या दिवशी तुम्ही अवश्य ट्रेनिंगला या या ठिकाणी आणि तुमचे जे काही मनातले डाऊट्स आहेत कोंबडी पालनाबद्दल ते सगळे डाऊट्स तुम्ही क्लिअर करून घ्या. तर नक्की दिलेल्या स्क्रीनवरती स्क्रीनवरती नंबर जो दिलाय त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे शीट आत्ताच बुक करा. धन्यवाद.